Good morning friends. चला टाइम अँड वर्कमध्ये समोर जाऊया. मागच्या लेक्चरमध्ये आपण वन वर्क थेरी कंप्लीट केली होती, राईट ना? One work theory. आता काही पुन्हा महत्त्वाचा पॉईंट, जसं इफिशियन्सी, कार्यक्षमता, यावर तुम्हाला प्रश्न पडतात भरपूर. काय असतं कार्यक्षमता, त्याला थोडंफार समजून घेऊया. कार्यक्षमता म्हणजे स्पीड, स्पीड म्हणजे गती, काम करण्याची गती. कार्यक्षमता म्हणजे काम करण्याची गती, स्पीड, राईट. बट आपल्याला या स्पीडचं काम नाही आहे, आपल्याला स्पीडचं काम नाही, आपल्याला टाइमचं काम आहे. टाइम, कारण कारण आपल्या का टॉपिकचं नाव आहे काळ आणि काम. तर काळ, काळ म्हणजे टाइमचं काम आहे. की समजा समजा कार्यक्षमता एखाद्याची म्हणजे स्पीड दिली असेल की फाईव्ह एस टू थ्री ही स्पीड, पण या स्पीडचं काम नाही, आपल्याला टाइमचं काम आहे. तर टाइम कसा होतो, तर हा जो स्पीड आहे त्याचा reciprocal three is to five, three is to five reciprocal करून घेणे आहे फक्त. हा पाचास तीन आहे तर तीनास पाच असा होतो टाइम. जर स्पीड असेल समजा seven is to ten, seven is to ten, तर टाइम काय होईल, तर त्याचा उलट ten is to seven, right, simply. पण हे थोडं शाब्दिक उदाहरणामध्ये तुम्हाला दिलं जातं. जसं उदाहरण उदाहरण की ए ची ए ची कार्यक्षमता ए ची कार्यक्षमता बी च्या कार्यक्षमतेपेक्षा बी च्या कार्यक्षमतेपेक्षा वीस टक्क्याने जास्त आहे. हे स्टेटमेंट बरं का, की ए ची कार्यक्षमता बी च्या कार्यक्षमतेपेक्षा, जसं मागच्या लेक्चरमध्ये percentage profit and loss simple compound इंटरेस्टमध्ये च्या किंवा पेक्षा हा टर्म मी तुम्हाला शिकवलाय. च्या किंवा पेक्षा, च्या किंवा पेक्षा कोण असतो, तर हा असतो सिंग्युलर. सिंग्युलर म्हणजे आपण त्याला एक्स कन्सिडर करतो किंवा क्वेश्चन पर्सेंटेज मध्ये असेल तर शंभर कन्सिडर केलं जातं, गृहीत अमाऊंट शंभर. तर ए आणि बी च्या किंवा पेक्षा कोणाच्या नावापुढे लागलाय बघा, बी च्या कार्यक्षमतेपेक्षा, कुणाच्या, बी च्या च्या किंवा पेक्षा लागलाय बी ला, तर बी असेल तुमचा शंभर आणि ए जो आहे हा ए हा ट्वेंटी पर्सेंटने जास्त आहे, हा ट्वेंटी पर्सेंटने जास्त आहे, हा शंभर असेल तर हा होईल एकशे वीस, राईट. पण ही काय झाली यांची स्पीड, कार्यक्षमता म्हणजे ही झाली आहे यांची स्पीड, स्पीड. बट आपल्याला स्पीडचं काम नाही, आपल्याला टाइमचं काम असायला पाहिजे. तर टाइम काय होईल, यांचा रेसिप्रोकल हा एकशे वीस आहे, हा शंभर आहे, तर याला शंभर आधी घेऊ आणि एकशे वीस नंतर, या दोघांचा रेसिप्रोकल म्हणजे तो टाइम होतो. आणि आपल्याला या टाइमची गरज आहे, कारण जर आपल्याला प्रश्नाचे उत्तर काढायचं असेल तर टाइम मध्ये कन्वर्ट करता आला पाहिजे, जी काही एफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता आहे. चला यावरचे काही प्रश्न बघूया. जसं या प्रश्नामध्ये काय बोलताय, ए ची कार्यक्षमता बी च्या कार्यक्षमतेपेक्षा, ए आणि बी कुणाच्या, बी च्या कार्यक्षमतेपेक्षा च्या किंवा पेक्षा लागलाय बी ला तर शंभर असायला पाहिजे बी. ए ची कार्यक्षमता बी च्या कार्यक्षमतेपेक्षा वीस टक्क्याने जास्त आहे तर ए असेल वीस टक्क्याने जास्त, हा असेल एकशे वीस आणि हा तयार होईल यांची स्पीड. स्पीड म्हणजे यांची कार्यक्षमता. स्पीड ज्याचं काम आपल्याला नाही आहे, आपल्याला काम आहे टाइमचं, तर टाइम मध्ये कन्वर्ट करणे म्हणजे याला रेसिप्रोकल करणे. एकशे वीस एच टू शंभर म्हणजे शंभर एच टू एकशे वीस असं म्हणता येईल. टाइमला स्पीडमध्ये, स्पीडला टाइममध्ये दोघंही एकामेकांना कन्वर्ट करताना रेसिप्रोकल केला जातो. आणि जर यांच्यामध्ये भाग जात असेल शंभर आणि एकशे वीस मध्ये, बघा कशा कशाने जातोय भाग, वीस वीस ने भाग जातोय, वीसा पंचे शंभर आणि वीस सख एकशे वीस, म्हणजे A H to B, A H to B तुम्हाला काय मिळालं इथे पाच सहा, ए एच टू बी मिळालाय पाच सहा. आता कुठेतरी या प्रश्नामध्ये असं मेन्शन केलेलं असेलच डेफिनेटली, कोणीतरी काहीतरी दिवसात काम संपवतं. जर ए एक काम तीस दिवसात पूर्ण करतो, ए ज्याचा शेअर आहे फाईव्ह, हा किती दिवसात काम संपवत आहे, तीस दिवस, तर बी तेच काम किती दिवसात पूर्ण करेल, that is the question, right. रेशोचा एक नियम असतो, जर पाच सहा आहे तर या याला ज्या संख्येने गुणाकार किंवा भागाकार होत असेल त्याला सुद्धा त्याच संख्येने गुणाकार किंवा भागाकार करावा लागतो. तर पाच ए तीस दिवसात पूर्ण करतो, या पाचला कितीने गुणाकार केला तर तीस येईल, तर पाचला सहाने गुणाकार केला तर तीस येईल, तर याला सुद्धा तुम्हाला सहाने गुणाकार करणे आहे, तर सहा गुणिला सहा छत्तीस दिवस. हे प्रश्नाचं उत्तर होईल की बी ला ते काम पूर्ण करायला किती दिवस लागतील, तर ते लागायला पाहिजे छत्तीस दिवस, राईट. थोडाफार डाऊट असेल समोरच्या प्रश्नामध्ये क्लिअर करून घ्या, अगदी सोपा प्रश्न असतो, पण ते कार्यक्षमता नाव आहे दिसल्यावर विद्यार्थ्यांना थोडासा किचकटपणा दिसतो, असा काहीच किचकटपणा नाही. अगेन अगेन चला या प्रश्नामध्ये जर ए ची कार्यक्षमता बी च्या कार्यक्षमतेपेक्षा च्या किंवा पेक्षा लागलाय बी ला तर शंभर असेल बी, पंचवीस टक्क्याने कमी आहे बोलतो, पंचवीस टक्क्याने कमी, तर हा शंभर असेल तर हा पंचवीस टक्क्याने कमी, शंभरला पंचवीस टक्क्याने कमी घेऊया तर पंचवीस टक्के कमी केले तर हा पंच्याहत्तर असायला पाहिजे, राईट. ही झाली आहे पुन्हा त्यांची स्पीड, ज्याचं काम आपल्याला नाही आहे, आपल्याला काम आहे टाइमचं, तर टाइम मध्ये कन्वर्ट करू याला, तर हा उलट होईल पंच्याहत्तर शंभरचा उलट शंभर एच टू पंच्याहत्तर, राईट. यांच्यामध्ये भाग जात असेल तर देऊया, पंचवीस पंचवीस ने भाग जातोय, पंचवीस चौक शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे हा तयार होतो ए एच टू बी चा रेशो.
ए एस टू बीचा रेशो चारास तीन तयार होतोय, चारास तीन तयार होतोय. तर कुठेतरी मेन्शन केलेलं असेल, कोणीतरी काहीतरी काम करतं, तर ए ए एक काम छत्तीस दिवसात करतो. कोण? ए. ए किती दिवसात करतोय? छत्तीस दिवस. अगेन बघा, या चारला कितीने गुणाकार केला तर छत्तीस येईल, तर चारला नऊ ने गुणाकार केला, चार नऊ छत्तीस, तर याला नऊ ने गुणाकार केला म्हणून याला पण नऊ ने गुणाकार करावा लागेल. तीन गुणिला नऊ सत्तावीस दिवस हे असायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर. बघा सत्तावीस दिवस मिळतं का तुम्हाला ऑप्शन मध्ये? यस, हे सत्तावीस दिवस हे असायला पाहिजे याचं उत्तर, राईट. अगेन तोच फॉर्मॅट समोर जाऊया. क्वेश्चन नंबर तीन मध्ये बघा, क्वेश्चन नंबर तीन, ए एक काम बारा दिवसात करताय. ए एक काम बारा दिवसात. आता सुरुवातीला दिवस दिले कोण किती दिवसात काम करताय, बट शेअर काढूया. बी ची कार्यक्षमता कुणाची? बी ची कार्यक्षमता ए च्या कार्यक्षमतेपेक्षा. आता ए ला बी आणि ए, आपण ए आणि बी लिहूया बरं का, ए आणि बी. च्या किंवा पेक्षा कुणाला वापर करण्यात आलाय? च्या किंवा पेक्षा ए च्या, ए च्या कार्यक्षमतेपेक्षा, तर ए ला वापर करण्यात आलेला आहे, तर शंभर घेऊया ए ला. आणि बी ची कार्यक्षमता साठ टक्क्याने जास्त आहे, तर हा शंभर असेल तर हा होईल एकशे साठ. अगेन ही कार्यक्षमता आहे म्हणजे ही आहे तुमची स्पीड, ज्याचं काम आपल्याला नाही आहे, आपण याला टाइम मध्ये कन्वर्ट करूया. टाइम मध्ये कन्वर्ट करणे म्हणजे याला रेसिप्रोकल करणे, एकशे साठ इकडे येईल आणि शंभर इकडे जाईल, राईट. पुन्हा बघा कशाने भाग जातो का, त्यांच्यामध्ये जर भाग दिला तर वीस वीस ने भाग जातो, वीस आठ आणि वीस पंच, म्हणजे ए एस टू बी तुम्हाला मिळतोय रेशोमध्ये किती, आठ आणि पाच, राईट. सुरुवातीलाच सेंटेन्स मध्ये दिलंय ए एक काम बारा दिवसात पूर्ण करतो. ए ए ज्याचा शेअर आहे आठ, हा किती दिवसात काम पूर्ण करतोय? बारा दिवस. तर या आठला कितीने गुणाकार केला तर बारा येईल, तर आठला वन पॉइंट फाईव्ह ने गुणाकार केला तर बघा आठ एका आठ आणि पॉईंट फाईव्ह म्हणजे आठच्या अर्धे चार, आठ अधिक चार बारा, आठला वन पॉईंट फाईव्ह ने गुणाकार केला तर बारा येईल, तर याला सुद्धा वन पॉईंट फाईव्ह ने गुणाकार करणे आहे, म्हणजे प्रश्नाचे उत्तर तयार होईल पाच एक पाच आणि पाचच्या अर्धे अडीच म्हणजे seven point five, seven point five म्हणजे सेवन वन बाय टू दिवस, इतकं उत्तर असायला पाहिजे. रेशो बोलताय ज्या संख्येने याला गुणाकार होईल त्याच संख्येने याला गुणाकार व्हायला पाहिजे. ऑप्शन नंबर सी उत्तर तयार व्हायला पाहिजे, सेवन वन बाय टू. पुन्हा थोडाफार डाऊट राहिला असेल, चला एखादी प्रश्न पुन्हा घेऊया, एक काय दोन प्रश्न घेऊया आपण, पण हा कार्यक्षमतेचा डाऊट दूर करून घ्या. तुम्हाला खूप साऱ्या परीक्षांमध्ये या इफिशियन्सी कार्यक्षमतेवर प्रश्न असतो. चला नेक्स्ट बघा. ए एक काम चोवीस दिवसात करतोय, राईट. बी ची कार्यक्षमता कुणाची? बी ची ए च्या कार्यक्षमतेपेक्षा, ए ए च्या चा चा किंवा पेक्षा कोणाला लागलाय? ए ला, तर ए एस टू बी चा किंवा पेक्षा लागलाय ए ला, तर ए असेल शंभर. आणि बी ची कार्यक्षमता ही साठ टक्क्याने जास्त आहे अगेन, तर हा शंभरला साठ टक्के जास्त म्हणजे एकशे साठ. तर अगेन ही झाली आहे स्पीड. स्पीड आपल्याला नको, आपल्याला पाहिजे आहे टाइम. याला पुन्हा कन्वर्ट करूया, हा होईल एकशे साठ इकडे येईल आणि शंभर जाईल इकडे, म्हणजे वीस वीसने भाग दिला तर एट एच टू फाईव्ह हा शेअर तयार होईल तुमचा ए एच टू बीचा. काय तयार झाला आहे? आठास पाच. अगेन प्रश्नामध्ये कुठली तरी कंडिशन एखादी दिली असेलच की कुणीतरी काहीतरी दिवसात काम पूर्ण करतो, हे सुरुवातीलाच दिले. ए किती दिवसात करतोय? चोवीस दिवसात. एचा शेअर आहे आठ, हा किती दिवसात करतोय? चोवीस दिवस. तर आठला कितीने गुणाकार केला तर चोवीस येईल, तर आठला तीनने गुणाकार केला तर चोवीस, तर याला सुद्धा तीनने गुणाकार करणे आहे, पाच गुणिला तीन पंधरा दिवस हे असायला पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर पंधरा दिवस, ऑप्शन नंबर सेकंड. तोच फंडा तीच त्याच पद्धतीने फॉलो करणे आहे असा प्रश्न असेल, राईट. चला नेक्स्ट बघूया, पुन्हा एक फायनली लास्ट घेऊया की सुनील एक काम चौदा दिवसात पूर्ण करतो. समोर राजची कार्यक्षमता सुनीलच्या कार्यक्षमतेपेक्षा, कुणाच्या? सुनीलच्या कार्यक्षमतेपेक्षा, म्हणजे सुनील कोण असायला पाहिजे तुमचा शंभर टक्के, आणि हा जो राज आहे याची कार्यक्षमता किती टक्क्याने जास्त आहे? चाळीस टक्क्याने, चाळीस टक्क्याने जास्त आहे, तर हा होईल तुमचा एकशे चाळीस, राईट. अगेन ही तयार झाली तुमची स्पीड म्हणजे कार्यक्षमता, ज्याचं काम नाही, आपल्याला काम आहे टाइमचं. अगेन याला कन्वर्ट करा, रेसिप्रोकल करा, एकशे चाळीस येईल इकडे आणि शंभर जाईल इकडे, राईट. पुन्हा भाग दिला, वीस वीस ने भाग, वीसा साती आणि वीसा पंचे, म्हणजे सुनील आणि राज यांचा रेशो मिळतोय seven H to five, seven H to five, right. चला कुणीतरी काहीतरी दिवसात काम पूर्ण करतोय. सुनील बघा किती दिवसात काम पूर्ण करतोय? चौदा. सुनील आहे एस फॉर सुनील, हा चौदा दिवस घेतोय काम पूर्ण करायला. तर या चौदा चौदा म्हणजे कितीने गुणाकार केला तर चौदा येईल, सातला दोनने गुणाकार केला तर चौदा, याला सुद्धा दोनने गुणाकार करणे, पाच दुने दहा दिवस हे असायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर, अगेन दहा दिवस.
राईट? स्पीडचं काम नाही, कार्यक्षमता इफिशियन्सी म्हणजे स्पीड, त्याचं काम आपल्याला या टॉपिकमध्ये नाही. हा, स्पीडचं फक्त एकच काम असतं, ज्यावेळेस पैशाची विभागणी केली जातं त्यावेळेस ज्याची स्पीड जास्त त्याला जास्त पैसे, ज्याची स्पीड कमी त्याला कमी पैसे, तेव्हाच त्याचं काम असतं, अन्यथा स्पीडचं काम या टॉपिकमध्ये नसतं. राईट? तर हे कार्यक्षमतेवरचे उदाहरण, स्पीडला कन्वर्ट करा नंबर ऑफ डेजमध्ये आणि त्यांचा रेशो पाडा, त्या रेशोनुसार तुम्हाला प्रश्नाचे उत्तर तयार. राईट? समजलं असेल पुन्हा एकदा रिवाइंड करून बघा, कॉपीमध्ये नोट करा, सहज समजेल, किचकट प्रश्न नसतो. राईट? चला या पार्टमध्ये इतकंच. समोर पुन्हा मी तुम्हाला पैशाची विभागणी वगैरे कशी केली जातं किंवा ऑर आणि अँडचे प्रश्न कसे तयार होतात किंवा पेरिंग सिस्टममध्ये कसे प्रश्न तयार होतात हे सर्व आपल्याला घ्यायचे आहेत. समोरच्या लेक्चरमध्ये नक्कीच ते मिळेल. राईट? इथे थांबूया यासाठी, पुन्हा लवकरच भेटूया.